मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिन्याकाठी महिलांना एक हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. त्यासाठी एकवीस ते साठ वयोगटातील महिला वार्षिक अडीच लाख रुपये उत्पन्न मर्यादा या योजनेसाठी पात्र असणार आहेत. त्यासाठी अर्ज करण्यास सोमवारपासून प्रारंभ होणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील जवळपास चौदा लाख महिला योजनेच्या लाभार्थी होऊ शकतील अशी स्थिती आहे. त्या सर्व महिलांना योजनेच्या लाभासाठी अडीच लाख रुपये वार्षिक उत्पन्न असल्याचा दाखला काढावा लागणार आहे. लाभार्थी महिलांना पंधरा दिवसात कधीही त्यांच्या गावातील महा ई सेवा केंद्रावर जाऊन अर्ज करता येईल. कोणत्या महिला पात्र असणार आहेत पाहूया. महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या, निराधार महिला, वयाची किमान एकवीस वर्ष पूर्ण व कमाल साठ वर्ष मर्यादा. अर्ज करणाऱ्या महिलांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. अर्जदार महिलेच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न दोन लाख पन्नास हजार पेक्षा जास्त नसावे. अन्य विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दीड हजार रुपयांपेक्षा जास्त लाभ घेतलेला नसेल. ट्रॅक्टर वगळून चारचाकी वाहन नावावर नसेल अशा महिला. ऑनलाईन संकेतस्थळावर अथवा प्रत्यक्ष अर्ज करावा लागेल. त्यासाठी आधार कार्ड आवश्यक असेल. राज्याचे अधिवास प्रमाणपत्र अथवा राज्यातील जन्म दाखला, बँक खात्याच्या पासबुकची पहिल्या पानाची छायांकित प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड आदी कागदपत्रे लागतील. योजनेच्या अटी शर्तींचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र तसेच अर्ज दाखल करताना अर्जदार महिला प्रत्यक्ष उपस्थित राहणे आवश्यक आहे. अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, ग्रामपंचायत व महापालिकेचे वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्र व महा ई सेवा केंद्रे येथे पात्र महिलांना योजनेचा अर्ज भरता येणार आहे. अर्ज भरण्याची प्रक्रिया याप्रमाणे. अर्ज करण्याची सुरुवात एक जुलै, अर्ज करण्याची शेवटची तारीख पंधरा जुलै, प्रारूप निवड यादी प्रकाशित सोळा ते वीस जुलै, प्रारूप यादीवर हरकत तक्रार करणे एकवीस ते तीस जुलै, लाभार्थी अंतिम निवड यादी प्रकाशित एक ऑगस्ट, लाभ देण्यास सुरुवात चौदा ऑगस्टपासून.